नमस्ते, आज मी बनवणार आहे संक्रांतीसाठी भजी. त्यासाठी गॅसवरती टोप ठेवलेला आहे, तो गरम झाला आहे. त्यात मी आता तेल टाकून घेत आहे. तेल टाक, एक चमच जिरा, दोन मिरची आणि कढीपत्ता. त्यानंतर कांदा आहे कट केलेला, अद्रक लसूणचा पेस्ट आहे मोठा एक चमच, टमाटे आहे हे दोन टमाटे आहेत कट केलेले, एक वाटी सुक्या चिंचेचं पाणी आहे हे, हिरवा वाटाणा आहे दीड वाटी, शेंगाचे तुरीचे दाणे आहेत हे उकडून घेतलेले दीड वाटी, एक चमच हळद, लाल तिखट आहे तीन चमच, शेंगदाणे आहेत उकडून घेतलेले एक वाटी, हरभरा आहे दीड वाटी उकडून घेतलेलाच आहे हो आपण, मीठ आहे दोन चमच, एक वाटी वरण्याचे शेंगा आहेत ही, हिरवा हरभरा आणि वरण्याचे कडधान्य आहेत ही एक वाटी, कांद्याची पात आहे हे, मेथी आहे ही. तर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आता उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण बेसन पीठ सोडून घ्यायचं आहे थोडं थोडं हलवत हलवत, गाठे होऊ द्यायचं नाही.
आता शिजवून घ्यायचं आहे. आता बनलेली आहे. त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे भजी एक वेळेस बनवून बघा. आवडली असेल तर करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.